कोर्टानं गणेशोत्सवाच्या काळात ध्वनी प्रदूषणाच्या नियंत्रणावर हरित लवादानं दिलेल्या आदेशाला तात्पुरती स्थगिती दिली आहे. हरित लवादानं आदेश दिला होता की ढोल ताशा पथकामध्ये तीसपेक्षा जास्त वादक नसावेत. या विरोधात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती आणि या कोर्टानं या आदेशाच्या अंमलबजावणीस तात्पुरती स्थगिती दिली आहे. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या खंडपीठासमोर सुनावणी पार पडली. सुनावणी दरम्यान सरन्यायाधीशांनी हरित लवादाच्या निर्णयाला स्थगिती दिली आहे. सुप्रीम कोर्टानं सतरा सप्टेंबरच्या गणपती विसर्जन दिवशी मोठ्या आवाजात पथकांसाठी परवानगी दिली आहे. याचा अर्थ गणेशोत्सवाच्या विसर्जनाच्या दिवशी ढोलताशांचा गजर ध्वनी प्रदूषणाच्या नियमाच्या पलीकडे जाऊ शकतो. त्यामुळे गणेशोत्सवाच्या उत्साहात मोठा दिलासा मिळालाय. हरित लवादाच्या आदेशानं ध्वनी प्रदूषणावर अटी लावण्यात आल्या होत्या, परंतु सतरा सप्टेंबर रोजी गणेश विसर्जनाच्या दिवशी त्या अटी लागू होणार नाहीत. याचिकाकर्त्यांचं म्हणणं होतं की एक दिवसाच्या उत्सवासाठी नियम लागू करणं चुकीचं आहे, त्यामुळे गणपती विसर्जन जोरात होईल. या निर्णयामुळे गणेशोत्सवाच्या आनंदात अडथळा येणार नाही असं स्पष्ट झालंय.